तिथे झोपून.
हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे. आज मी बनवली आहे कारल्याची भाजी. एकदम एकदम यम्मी अशी कारल्याची भाजी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आता कारली न बिया वगैरे स्वच्छ आणि मी बारीक हे बघा अशा बारीक अशी कट करून घेतलेली आहे. ती मी तुम्हाला दाखवली नाही कशी कट करायची, काय माहिती नाही का असं नाही, सगळ्यांना माहितीच असतं. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पातळ पातळ स्लाइस करून घेतलेले आहे, बिया वगैरे सगळं काढून. आणि आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे बघा, थोडीशी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, थोडीशी हळद घातली आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर एक चमचा मीठ घातलेला आहे. ही भाजी पाव किलो आहे, त्याच्यामुळे एक चमचा मीठ ठीक आहे, जास्त नाही आहे त्याच्यामुळे. आणि आता हे जरा मीठ आणि हळद एकत्र मिक्स करून चोळून घ्यायचं आहे, भाजीला चोळून घ्यायचं आहे पूर्ण. आणि चोळून झाल्यानंतर तशीच अर्धा तास एक तास, म्हणजे जसं तुमच्याकडे टाईम असेल तशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. अर्धा तास जरी ठेवली तरी चालते, काय काय जण एक तास दीड तास पण ठेवतात त्याचा कडवटपणा निघण्यासाठी. पण मी जास्तीत जास्त अर्धा तासच ठेवलेला, जास्त वेळ मी हे करून ठेवली नव्हती. आणि आता हे बघा कट, इथे बघा त्याच्याखाली एक उपडी ना प्लेट घालायची, म्हणजे पाणी थोडंसं निघू खाली पण उर निघतं येतं. अशी प्लेटवर जरी ठेवली तुम्ही तरी हे बघा, म्हणजे पाणी खाली निचरून जाईल. हम्म. आणि आता हे अर्धा तास तसंच झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते पाणी. आता बघा, हे बघा, आता पाणी हे जसं मी आता भाजी पूर्ण बघा पिळून घेते, हाताने अशी चुरडून घ्यायची आहे, तुटत नाही ती अजिबात, चुरडताना पण काहीच होत नाही व्यवस्थित. त्यातनं किती बघा जे पाणी आहे ते खूप असं निघून जातं, मग त्यातनं दाबून घ्यायचे व्यवस्थित असे. हे बघा व्यवस्थित असं दाबून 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 चुरडून चुरडून त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जो कडवटपणा असतो तो सगळा निघून जातो आणि भाजी अजिबात कडू लागत नाही. तुम्ही जर ह्या पद्धतीने भाजी केलात तर अतिशय उत्तम आणि टेस्टी अशी भाजी होते. तर बघा हे पूर्ण हळद आणि मिठात पूर्ण हे निघून गेले बघा, काढलेलं आहे आता. आणि आता हे आपण पाणी फेकून द्यायचं आहे, सगळं पूर्ण पाणी आहे ते काढून.
व्यवस्थित अशी छान अशी पूर्ण तुम्ही व्यवस्थित हाताने, जास्त असं तुम्हाला वाटेल की तुटतील की काय, तू अजिबात काय नाही होत. तर हे बघा, आता हे एवढं पूर्ण झालेलं आहे. आता हे पाणी आपण फेकून देऊया. पाणी फेकून दिल्यानंतर हे बघा, आता ह्याच्यात आपण दुसरं आपलं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे परत आणि त्याच्याने परत स्वच्छ असं धुवून घ्यायचे आणि मग धुवून घेतल्यानंतर अशी घट्ट दाबून घ्यायची भाजी. आता हे बघा, घट्ट अशी दाबून घ्यायची स्वच्छ धुवून, एकदम पाणी ह्याचं पूर्ण काढून टाकायचं व्यवस्थित. हे बघा, मुठ्ठीमध्ये घेऊन अशी घट्ट असं पूर्ण पाणी त्याचं काढून टाकायचं आहे. सगळं पाणी काढून टाकल्यानंतर तुमच्या भाजीतला जो कडवटपणा आहे तो सगळा पूर्णच्या पूर्ण बाहेर निघून जातो. आणि तुम्ही एकदा ह्या पद्धतीने भाजी नक्की, माझं म्हणणं आहे, ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही भाजी. हे बघा, आता छान अशी आपली बघू शकता, ह्याचा जो कडवटपणा आहे तो सगळं स्वच्छ धुवून वगैरे आपली झालेली आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम करून घ्यायची आहे. गरम झाली, जरा कढई तापल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे. आता ह्याच्यात मी दोन डवल्या तेल घालते, बघू शकता तुम्ही. हे बघा, दोन ते अडीच डवल्या तेल घालायचं आहे. तुम्हाला जर अशी कुरकुरीत आणि मस्त अशी भाजी करायची असेल तर अडीच डवलं हे तेल झालेलं आहे माझं. आणि आता ह्याच्यामध्ये काय काय मी साहित्य घालणार ते बघू शकता तुम्ही. तेल आपलं गरम झालं की आपल्याला सगळ्यात आधी आहे ना थोडीशी किं जास्त नाही पण थोडीशी मोहरी घालायची आहे. बघू शकता तुम्ही, मोहरी तडतडली की थोडंसं जिरं, थोडंसं किंचित असं फोडणीला, कारण की टेस्ट अतिशय उत्तम लागते. तीन ते चार चार पाच कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि लसूण पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून लसूण. आणि आता हे थोडंसं ब्राऊन वगैरे काहीच नाही करत, थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त नाही. आणि याच्यामध्ये आता आपण कांदा ॲड करणार आहोत.
कारण की नंतर आपल्याला ते कारल्यांबरोबर ते फ्राय होतच राहतं. तर आता बघा कांदा हे केलेला आहे. कांदा पण थोडासा ब्राऊन थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की नंतर भाजी आपण ह्याच्यात टाकतो. भाजी जेव्हा कारली टाकतो तेव्हा तो कांदा पूर्ण फ्राय होऊन जातो. हे बघा, जास्त मी कांदा भाजत नाही बसले, थोडासाच असं भाजून घेतलेला आहे. आणि आता कारली का टाकलेली आहे. आणि आता कारली आपली छान अशी आधी मिक्स करून घ्यायचं आणि अशी साईड साईडला पूर्ण ह्याच्यामध्ये हे करायचं आहे. चारी बाजूनी अशी पसरवून कडीभर पसरवून ठेवायची, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जाते. तेलात अगदी छान अशी हे होते. हे बघा, अशा पद्धतीने लो टू मीडियम गॅसवरच हे करायचं आहे. आणि असं सतत तुम्ही दोन दोन मिनिटांनी हलवत राहायचं आहे. अशी छान अशी फ्राय करून घेऊन दोन दोन मिनिटांनी परत पलटून घ्यायचे, उलटून पलटून घेत राहायचे सतत. उलटून पलटून हे बघा थोडी थोडी ते आता मस्तपैकी आपली फ्राय होत आलेली आहे. कलर हळूहळू बदलत चाललाय, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने फ्राय आहे बघा. आता व्यवस्थित असं सतत फ्राय करून हे बघा छान अशी फ्राय करून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात पहिलं आता बघा हळद घेतली आहे थोडीशी, एकदम किंचित हळद, कारण की पहिली पण आपण हळद हे केलेली आहे. त्यानंतर लाल तिखट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, धनिया पावडर आणि थोडासा किंचित असा गरम मसाला घ्यायचा आहे, जास्त नाही, थोडासाच गरम मसाला घ्यायचा आहे. आणि हे एकत्र करायचं आहे. आणि सुरुवातीला मसाले अजिबात टाकायचे नाही, नंतरच टाकायचे, नाही तर ते भाजी करपून म्हणजे करपट लागेल त्याच्यासाठी, म्हणून हे मसाले नंतर ॲड करायचे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. दोनच चम्मच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. हे बघा, दोन चम्मच फक्त हा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आणि आता हे मिक्स करून फक्त दोन ते तीन मिनटं जरा असंच ठेवायचं गॅसवर, झाकण वगैरे काहीच नाही लावायचं आहे.
दोन मिनटं फक्त मीडियम आचवर हे करून घ्यायचे आणि दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आता बघा थोडंसं मला मीठ अजून मी थोडंसं घालून घेते चवीनुसार. आपण मीठ तर पहिले हे केलेलं तरी पण नंतर लास्टला मीठ हे केलेलं आहे. आणि मीठ एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की याला पाणी अजिबात सुटायला नाही पाहिजे, म्हणून मीठ शेवटला घालून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक मिनटं फक्त आपल्याला मिक्स करून असेच ठेवायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी कारल्याची रेसिपी, कारल्याची भाजी, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मी नवनवीन तुम्हाला रेसिपीज घेऊन येईन तुमच्यासाठी. तर बघा झन एकदम टेस्टी आणि यम्मी कारल्याची भाजी बघू शकता आणि सुकी आणि अति अप्रतिम झालेली कारल्याची भाजी. Thank you, bye bye. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.